नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला लवकरच सुरुवात केली. वाजलेले आहेत सकाळचे 6:45 आणि आमच्याकडे आलेलं आहे नळाला पाणी. नळाला पाणी आल्यानंतर बघा मी देवपूजेला पहिलं पाणी भरून घेत असते. आंघोळ झालेली आहे, दार वगैरे सगळं दारामध्ये सडा वगैरे मारून झालेला आहे. आता रांगोळी वगैरे काढायची राहिली, पण म्हटलं आधी नळाला पाणी आलं आहे तर नळाचं पाणी काढून घेऊया. आणि बघू शकता आमच्याकडे नळाला पाणी आल्यानंतर किती प्रेशरनं पाणी पडतं. सगळेजण म्हणतात ताई तुमच्या नळाला एवढं प्रेशरनं पाणी कसं पडतं, आमच्या इकडे एवढं पाणी प्रेशरने येत नाहीत. तर कसं आहे, आमच्याकडे थोडंसं माझं घर उताराला येतं ना, त्यामुळे भरपूर असं सकाळी पाणी येतं. तर असं तर खूप दिवस झाले मी मोठे व्हिडिओ टाकत नव्हते ना, तर म्हणजे आठवड्यातनं दोनच टाकायचे. तर काय होतं आहे बघा, ज्या ताई माझे मोठे व्हिडिओ पाहतात ना तर त्या मिनी ब्लॉग पाहत नाहीत आणि ज्या मिनी ब्लॉग पाहतात ना ते मोठे व्हिडिओ पाहत नाहीत. त्यामुळे म्हटलं की आपलं आता हे रेग्युलर मोठे व्हिडिओ जे आहेत ना ते आपले टाकत जावे, कारण बऱ्याचशा ताई मग त्यांना जे आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतात, बघायला आवडत असतात, तर त्यांना ते आवडतात ना, त्यामुळे मग त्या कमेंट करतात की खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. तर मग मी आता प्रयत्न करते की दोन्ही व्हिडिओ टाकायचा, कारण मध्ये माझी तब्येत खूपच बिघडली होती, मग मला खूप कामाचा ताण पण पडायचा. त्यामुळे मग मी काय केलं होतं, फक्त मिनी ब्लॉगच टाकायचं ठरवलं होतं. आणि मग मी रोजचा मात्र माझा 2:45ला, 2:30 2:45ला माझा मिनी ब्लॉग येत असतो. पण कसं आहे बघा, प्रत्येकाची आवड निराळी असते. काय काय जणाला शॉर्टमध्येच बघायला आवडतं, काय काय जणाला मोठे व्हिडिओ पाहायला आवडतात. त्यामुळे मग मला काल पण एका ताईची कमेंट आली होती की शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढं काही समजत नाही, मोठे व्हिडिओ बघितले की सगळं समजतं. त्यामुळे त्यांनी मला परत कमेंट केली. म्हटलं चला आता आपलं रेग्युलर रुटीन जे आहे ना, दुपारी शॉर्ट व्हिडिओ येईल आणि संध्याकाळी आपला 9 वाजता नेहमीप्रमाणे आपला संध्याकाळी मोठा व्हिडिओ येईल. तर असं चाललेलं आहे सध्याचं. बघू आता कसं कसं होतं आहे, काय होतं आहे. तर आता आम्ही दिवाळीजवळ आली की चूल पेटवत असतो. चुलीतलंच विस्तव काढून आणलेला आहे आणि ह्याच्यात टाकलेला आहे. आणि ह्या विस्तवावर मी टाकत असते ऊद. त्याला गुगळ म्हणतात, ऊद म्हणतात. तर उदी घरामध्ये फिरवलेलं चांगलं असतं, घरामधलं वातावरण फ्रेश पॉझिटिव्ह राहतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते, म्हणून घरामधलं वातावरण खूप चांगलं होतं. आणि जी काय आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल तर तीसुद्धा निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे मला आमच्या गुरुआईने सांगितल्यापासून बघा माझं कंटिन्यू घरामध्ये आठवड्यातनं एकदा तरी मी अशी धुरी घरामध्ये फिरवत असते. आता ह्याच्यामध्ये गुगळसुद्धा टाकू शकतो, आणखीन बऱ्याच 2-3 प्रकारच्या धूप आहेत ना त्यासुद्धा टाकू शकतो आपण. तर ते सुद्धा मी टाकत असते. 4-5 प्रकारच्या माझ्याकडं, मी तुळजापूरला गेले की त्या सगळ्या प्रकारच्या धूप आहेत ना, म्हणजे ह्या गुगळ जे असतं ना असेच अनेक प्रकार आहेत, तर ते प्रकार मी आणून ठेवलेले आहेत घरामध्ये. काय होतं बरं पडतं. आणि ह्याला ऊद म्हणतात बघा, ऊद म्हणजे ऊद अनेक प्रकारचे असतात, गुगळ आणि बरेचसे प्रकारचे उदाचे सुद्धा भरपूर असे प्रकार आहेत. तर हा ऊद आहे ना घरामध्ये फिरवलेलं चांगलं असतं. घरामध्ये जर खरंच आपल्या घरामध्ये कोणी काय करणी बाधा केलेली असेल तर खरंच त्यांनी कमी होते किंवा नष्ट होते असं म्हणतात, किंवा होतच नाही घरामध्ये कोणी काय जर केलेलं असेल तर. तर त्यामुळे ही घरातनं फिरवलेली चांगली असते. कमीत कमी आठवड्यातनं एकदा तरी फिरवायची. तर बघा माझं कसं असतं, आठवड्यातनं एखाद्या दिवशी मी फिरवत असते घरामध्ये. आणि हे फिरवल्यानंतर घरामध्ये बघा असं एकदम फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक आपले विचार जे आहेत ना असे पॉझिटिव्ह वाटतं आणि फ्रेश असं म्हणजे एकदम आतनं मनाला प्रसन्न वाटतं. तर मलासुद्धा कशी सवय लागलेली आहे, सकाळी सकाळी आंघोळ झाली की चूल पेटलेली असते, त्या चुलीचा विस्तव आणत असते आणि त्याच्यावरती ही ऊद जाळत असते. ही ऊद जाळल्याने घरामध्ये वातावरण खूप छान होतं आणि घरातल्या लोकांनासुद्धा फ्रेश वाटतं. हे सुद्धा नेहमी म्हणतात, हे घरामध्ये जाळल्यावर बघ बरं किती फ्रेश वाटतं. तर असं काय असतं. सकाळी सकाळी सूर्यनारायण उगवलेले आहेत. तर आता सध्या खिडकीतनं दर्शन घेत असते सूर्यनारायणाचं. सूर्याची किरणं दिसली आणि अख्ख्या घरात धूर झाला होता बरं का त्या उदीचा. गॅसची पूजा वगैरे करून घेतली. आता माझं सकाळचं रुटीन कसं असतं बघा माझं, आम्ही चहा वगैरे कोणच पित नाही. मी आजारी पडले होते ना तेव्हापासून पूर्ण चहा बंद केला आहे. तर आम्ही काय करतो, ह्यांनी दूध घेतलं आताच, त्या दुधामध्ये आम्ही काय करतो, ही पावडर जी आहे ना ही टाकतो. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेलं आहे, बदाम, काजू, ओली खजूर, त्यानंतर परत हे अक्रोड, पिस्ता, मखाणे, हे सगळं पावडर जे आहे ना मिक्सरमधून करून ठेवते मी. आणि हीच आम्ही 2-2 3-3 चमचे त्याच्यामध्ये टाकतो आणि नाश्ता आमचा ह्याचाच असतो, चहा वगैरे कोण पित नाही. आता मी काय करते, फुलपात्रात दूध घेते आणि मला जास्त आवडत नाही, मी 2च चमचे टाकते, हे 4 चमचे टाकतात. आणि हे कसं होतं मग पौष्टिक पण आहे, मग 12 वाजेपर्यंत भूक पण लागत नाही आणि शरीरासाठी पण चांगलं आहे, आरोग्यासाठी आपल्या. तर आता माझी केस गळती पूर्ण माझी थांबलेली आहे बघा. मला थायरॉईड झालं होतं ना, थायरॉईडची गोळी चालू आहे माझी अजून पण, पण केस गळती वगैरे पूर्ण थांबली. डॉक्टरने सांगितलं होतं हे सगळं असं आहारामध्ये घ्या जेणेकरून तुमची केस गळती थांबेल आणि म्हणजे जी सांधे दुखायचं ही प्रॉब्लेम होता ना माझा, कॅल्शियम कमी असल्यामुळे, त्यामुळे हे सगळं थांबेल म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तर त्याच्यासाठी बघा मी रोज दूध आणि हे सगळं पित असते. तर आता आमचं आत्ता आता म्हणजे कालचं दूध आता संपलं, आता दुसरं दूध येतं आहे, पण तोपर्यंत हेच गरम करून मी घेतलं, त्यांनी पण घेतलं ऑलरेडी. आणि रोज बघा हेच चाललेलं असतं, म्हणजे आता आम्ही हेच खातोय. चहा वगैरे पूर्णपणे बंद केला आहे. दुधाने कॅल्शियम वाढतं आणि हे सगळं टाकल्यामुळे आपल्याला जे जे शरीरामध्ये कमी आहे, कमतरता आहे, तर ती भरपूर अशी प्रमाणामध्ये मिळते आपल्याला ह्याच्यामुळे. ह्याच्यात कारण भरपूर प्रकार असतात आपल्याला आपण करताना केलेले, अक्रोड टाकले, काजू, बदाम, मनुके हे सगळं टाकलेलं आहे. आणि कसं झालेलं आहे बघा, माझं थायरॉईडची पण गोळी चालू आहे. मला डॉक्टरने सांगितले कमीत कमी 6 महिने तरी चालू ठेवा, त्यानंतर परत चेक करू आणि त्यानंतर बंद करू. तर बऱ्याचशा महिलांना असे थायरॉईडचे प्रॉब्लेम आहेत बघा. आणि थायरॉईड झालं ना की काय होतं बघा, अचानक वजन वाढणं किंवा काही काही जणांचं वजनच कमी होतं, काही काही जणांची केस गळती होते. तर मला केस गळायचा खूप प्रॉब्लेम होता. माझं वजन काही कमी झालं नव्हतं किंवा जास्त पण नव्हतं, म्हणजे जेवढं माझं पुण्यामध्ये होतं वजन ना तेवढंच आता पण वजन आहे. वजन अजिबात कमी झालेलं नाही किंवा वाढलेलं पण नाही.
पण मला केस गळतीचा प्रॉब्लेम आणि माझा एक गुडघा खूप दुखायचा, म्हणजे एक पाय माझा पूर्णपणे दुखायचा. त्यामुळे मग मी मध्ये चेकअप केली ना, तर त्यावेळेस मला ते डॉक्टरांनी सांगितले की थायरॉईडचं पण प्रॉब्लेम आहे. त्यामुळे थायरॉईडची गोळी आता 6 महिने ठेवायला सांगितले चालू, आणि ती गोळी चालू ठेवून काय रिझल्ट येतो, काय कमी होतं आहे बघूया. आणि खाण्यामध्ये बरेचसे बदल करायला सांगितले, तर खाण्यामध्ये मी जसे बदल केले ना तसे माझी केस गळती पूर्ण कमी झालेली आहे. तर असो, इकडे आता स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. सकाळी सकाळी स्वयंपाकाची खूप घाई असते आणि त्यामुळे मग मी देवपूजा नंतर करते जरा थोडीशी, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. कसं 7:30 7:45पर्यंत माझा स्वयंपाक होऊन जातो, त्यानंतर मग मी देवपूजा उरकून घेत असते. आणि जर डबा लवकर नसेल, म्हणजे हे जर लवकर जाणार नसतील ना, तर मग मी अगोदर देवपूजा वगैरे सगळं माझं सडा रांगोळी देवपूजा सगळं आटपून घेत असते आणि त्यानंतर निवांत स्वयंपाक करत असते. म्हणजे 9ला वगैरे जाणार असतील तर. पण लवकर जाणार असतील तर मग माझं 7:30 7:45पर्यंत स्वयंपाक होतो. आता काही जास्त स्वयंपाक काय नाही, भाजी वगैरे करून घ्यायची. एक भाजी करायची, सकाळचं जास्त नसतं, एक भाजी करायची आणि त्यानंतर चपात्या वगैरे असतात. तर असं काहीचं सकाळचं जेवण असतं. संध्याकाळी मात्र सगळं सागर संगीत लागतं, वरण भात चपाती भाजी सगळं. 2 भाज्या असतात संध्याकाळी, पण सकाळी सकाळी गडबडीत होत नाही आणि एक अर्धी भाजी केली आणि थोडंसं जेवण करून जातात, त्यामुळे काय वाटत नाही एवढं. तर असं इकडे स्वयंपाक करते आणि त्यांच्या गप्पा चालू होत्या, दिवाळीचं चालू होतं आमचं बोलणं. समर्थाच्या किती लहानपणी फटाकड्याचं असायचं. खरंच बरं का, लहान पोरं असली ना दिवाळी असल्यासारखी वाटते घरामध्ये. पोरं मोठी झाली ना बरेचसे बदल होतात. आणि आम्ही दोघं तेच बोलत होतो की समर्थ लहान होता तेव्हा 15 दिवस आधीच हट्ट करायचा की फटाकडेच पाहिजे, हेच पाहिजे, मला अशाच पाहिजे. आणि बंदूक तर प्रत्येक वेळेस मोठी मोठी वेगळ्या वेगळ्या प्रकारची असायची त्याची. आणि जशी मुलं मोठी झाली ना की ती कॉलेजला जातात, नंतर सगळंच त्यांचं बदल होतो ना. तर तसंच आमचं समर्थाचं बोलणं चाललेलं की किती समर्थ हट्ट करायचा आणि दिवाळी असल्यासारखी वाटायची. आता बघा समर्थ कॉलेजवरनं जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आम्हाला सणच असल्यासारखा वाटत नाही. आता तो आल्यानंतर मग आमची सगळी लगबग तयारी होते आणि तिथून पुढे आमची तयारी असते. आता किराणा वगैरे आज घेऊन यायचं आहे, त्यामुळे म्हटलं किराणा आणल्यानंतर मग काय आपण घरामध्ये आणलं की दिवाळीला सुरुवात कधीही करू शकतो. एकदा बाजार घरात येऊन पडला की दिवाळी 4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे, पण बाजार आणायला वेळ नाही, म्हणजे टाईम नाही त्यांना. मग संध्याकाळी वगैरे जाऊ म्हटलं डीमार्टला आणि घेऊन येऊया जरा. सकाळी संध्याकाळी स्वयंपाक लवकर करते आणि मग डीमार्टची खरेदी करून घेऊया. एकदा डीमार्टची खरेदी झाली ना त्यानंतर मग बाकीचं आपलं चालूच राहतं घरी. तोपर्यंत मग मी आज काय केलं, आपले अनारशाला तांदूळ वगैरे भिजू घातले, हे सगळं करून ठेवलं. जे आपल्याला भाजणी भाजायचे तर ते भाजणीचे तांदूळ वगैरे धुवून वाळवून ठेवले. म्हणलं काय होतं मग नंतर आयतं पटकन आपले दळणं वगैरे दळून आणता येते. तर आज मी बरंचसं जे आहे ना ते दळणं वगैरे करून ठेवली, म्हणजे सणामध्ये जे जे आपल्याला लागणार आहे त्याची पूर्वतयारी मी आज करून ठेवली. इकडे देवपूजा वगैरे करून घेतली, स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि त्यानंतर करून घेतली देवपूजा. तर हा जो कलशातला नारळ दिसतोय ना तर तो सुद्धा माझा उगवलेला आहे. ज्यावेळेस मी कुलदेवीचे शुक्रवार केले होते, ते शुक्रवारचा नारळ जो आहे ना, मी विचारलं होतं गुरुआईला आमच्या की तो नारळ काय करू, तर त्यांनी सांगितलं होतं कलशात, म्हणजे जो मंगल कलश असतो ना तुझा देवघरामध्ये, त्याच्यात तो नारळ ठेव, म्हणजे उगवेल तो नारळ, असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं. आणि मग मी काय केलं होतं, दोन दोन नारळ होते, मग मी एक दुकानात ठेवला आणि एक इथं ठेवला कलश. तर असं झालं. आणि हा कलश जो आहे ना, ह्या कलशातला नारळ जो आहे तो माझा उगवलेला आहे. आणि खरंच त्यांनी सांगितलं, 2 महिने झालं बघा मला उद्यापन करून, 2-2.5 महिने झाला असेल, तर हा नारळ माझा उगवला. किती छान वाटतं बघा, आपण एखादं व्रत केलं आणि किंवा आपल्या देवघरातल्या मंगल कलशाचा नारळ उगवला, हे सगळी चांगली चांगली लक्षणं असतात बघा. म्हणजे जर असं काही देवघरामधले आपण नारळाच्या म्हणजे नारळाला कोंब आला किंवा तो नारळ उगवला तर खूप चांगलं असतं. म्हणजे घरामध्ये आपल्या नेहमी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, पॉझिटिव्हिटी घरामध्ये नांदत आहे हे कळतं, अखंड लक्ष्मी वास करत आहे हे कळतं, आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आपल्यावरती कृपादृष्टी आहे हे सुद्धा कळतं ह्याच्याद्वारे. तर मी कुलदेवीचे शुक्रवार केले होते, आई तुळजाभवानीचे शुक्रवार केले होते. आणि माझे 21 शुक्रवार झाल्यानंतर मग मी शुक्रवारचं उद्यापन केलं आणि तो नारळ माझा असा उगवलेला आहे. तर तेच तुमच्याशी शेअरसुद्धा करायचं होतं मिनी ब्लॉगमध्ये, तर केलं होतं, पण बऱ्याचशा वेळेस मोठे ब्लॉग पाहतात आणि मिनी ब्लॉग काय काय जण मिनी ब्लॉग पाहतात, काय काय जण मोठे ब्लॉग पाहतात. त्यामुळे म्हणलं बऱ्याच जणांना माहिती आहे, नाही माहिती आहे, पण मी सांगते तुम्हाला की नारळ माझा उगवलेला आहे. इकडे माझं स्वयंपाक वगैरे सगळं झालं, यांचा डबा वगैरे दिला आणि देवपूजा करून घेतली. त्यानंतर किचन आवरायला घेतलं आहे. तर बघा मी सकाळी काय करते, रात्री मी माझा पूर्ण किचन धुतलेला असतो, त्यामुळे सकाळी माझा काही किचन जास्त घाण होत नाही. स्वयंपाक थोडा असल्यामुळं 5-6 चपात्या आणि एक अर्धी भाजी असते, त्यामुळे काही घाण होत नाही. आणि गॅसची पूजा वगैरे केलेली पण असते आणि गॅसवरती काय पडलेलं नसल्यानंतर मग मी गॅस काय पुसत नाही, फक्त किचन ओटा वगैरे पुसून घेते. आणि दिवसभर असंच असतं. परत संध्याकाळी मग मी सगळा गॅस ओटा वगैरे सगळं धुवून काढते. त्यावेळेस किचन ओटा धुताना मग मी गॅस पण धुवून काढत असते. त्यानंतर घरातली सगळी कामं वगैरे आटपून घेतली आणि भांडी वगैरे सगळी क्लीन केली. किचन ओटा तर तुम्ही बघू शकता हे सगळा क्लीन झालेला आहे. आणि त्यानंतर बघा मग मी काय केलं, सगळी कामं वगैरे झाल्यानंतर अनारशाला तांदूळ भिजू घातले. 2 वाट्या, जी तुम्हाला वाटी दाखवली ना, त्या 2 वाट्या अनारशाला तांदूळ भिजू घातलेले आहेत. कसं तांदळाला 2-3 दिवस लागतात, 3 दिवस 4 दिवस लागतात तांदूळ भिजायला. सकाळ संध्याकाळ त्यातलं पाणी बदलायचं, त्यामुळे काय होतं, तांदूळ व्यवस्थित राहतात, वास वगैरे येत नाही तांदळाचा त्यामुळे. आणि 2 वाट्या तांदूळ भिजू घातलेले आहे, त्याचीसुद्धा रेसिपी टाकल मी, शेअर करेल तुमच्याशी. अनारसे मात्र आई आल्यानंतरच करणार आहे, बघू आई येणार आहे का नाही येणार आहे ते नंतरच कळेल. आणि चकलीचे तांदूळसुद्धा धुवून घेतले, डाळ वगैरे उन्हात घातली, गहू उन्हात घातले, सगळं कडकडीत बाहेर असं पोर्चमध्ये दिवसभर ऊन राहतं ना, त्यामुळे हे बरं पडतं. मग तांदूळ धुवून घेतले.
हे तांदूळ वगैरे वाळून झाल्यानंतर म्हटलं सगळ्या डाळी तांदूळ भाजून घ्यावे, म्हणजे भाजणी भाजून घ्यावी चकलीची. कसं सगळं रेडी असलं म्हणजे आपल्याला लगेच पटापटा एकामागे एक एकामागे एक पदार्थ करता येतात. त्यामुळे पूर्वतयारी करून घ्यायची आधी. तर माझं नेहमी असंच असतं, मी गौरी गणपतीच्या फराळाच्या वेळेस पण बघा 2 दिवस आधी सगळी तयारी करून ठेवते. सगळी दळणं वगैरे आणते, भाजण्या भाजून ठेवते, डाळी दळून ठेवते आणि त्यानंतर मग एकदा करायला लागलं की रोज 2-3 प्रकार करून ठेवायचे. तर असं चाललेलं असतं. आई आल्यानंतर आम्ही दिवसाचे 2-2 3-3 प्रकार होतात, पण एकटे असले की जरा, आणि ह्या वर्षी मला दिवाळी जरा जास्तच करावी लागणार आहे. बऱ्याच ठिकाणी डबे पण द्यायचे आहेत, मला जास्तीचे डबे द्यायचे आहेत त्यामुळे. तर इकडे तांदूळ वगैरे सगळे धुवून वाळत घातले, इकडे डाळ पण वाळत घातली आणि गव्हाचं दळण करायचं होतं तर ते सुद्धा वाळत घातले. तर आता मी तुमच्याशी संध्याकाळी म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ का होईना पण शेअर करत जाईल मोठे. संध्याकाळी 9ला आपला व्हिडिओ येत जाईल संध्याकाळचा. तर असं चला, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.